महाड शहरामधल्या काकरतळे इथल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं सुद्धा देखावा सादर केला आहे. या देखाव्यामधनं गावाला आदर्श आणि सुखसमृद्ध कसं ठेवता येईल हा उद्देश मांडण्यात आलेला आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत काकरतळे तरुण उत्साही मंडळ यांचा देखावा पाहायला. देखावा हा आहे आदर्श गाव देखावा आणि काकरतळे तरुण उत्साही मंडळाने गेली पंधरा वर्ष सातत्याने नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन समाज प्रबोधन होईल असे देखावे इथं सादर केलेले आहेत. गाव स्वावलंबनातून स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगारातून उपजीविका या आपल्या आदर्श गावची टॅगलाईन आहे. यावर्षी आपण बघत असाल, समोर जो आपला दिसणारा देखावा आहे तो पूर्णपणे पाणलोट क्षेत्र आहे. पाणलोट क्षेत्र म्हटल्याच्या नंतर पाणलोट क्षेत्रामध्ये आपण काय दाखवलेलं आहे की ते वरती दिसतंय ते पूर्ण फॉरेस्ट दाखवलेलं आहे आणि हा मधला भाग दिसतोय तो संपूर्ण आपला स वनाचा भाग आहे. हे जर का बघायला गेलो आपण तर आपण आता याच्यामध्ये विविध पाणलोट क्षेत्रामध्ये ज्या ज्या होणाऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या आपण दाखवलेल्या आहेत. याचा मूळ उद्देश हाच आहे की पडणारं जे पावसाचं पाणी आहे ते आपल्याला धावणारं पावसाचं पाणी आहे ते आपल्याला थांबवायला शिकवायचं आहे आणि थांबवलेलं पावसाचं पाणी आहे ते आपल्याला जिरवायला शिकायचं आहे आणि जिरवलेलं पाण्याचा वापर करून पाण्याची पातळी कशी वाढेल याच्याकडे आपण गांभीर्याने लक्ष द्यायचं आहे. आता आता आपण जो भाग बघताय तो देवराईचा भाग बघताय. साधारणतः कोकणातील गणेशोत्सव हे सर्व आपल्या जी बायोडायव्हर्सिटी असते त्या बायोडायव्हर्सिटीवर अवलंबून असतात. आता ही जी देवराई आपण पाहताय त्या देवराईमध्ये काय असतं की गणपतीला जी लागणारी पत्रे असतात, विविध भाजीपाला असेल किंवा कौंडलासारख्या असेल, नागल्या नागलासारख्या वनस्पती असतील किंवा जी काही फळझाडं असतील ती आपल्याला या भागामध्ये जास्त आढळतात. रानटी जंगली वनस्पतीसुद्धा आपल्याला या भागामध्ये भरपूर आढळतात आणि साधारणतः बहुतांशी गावं आहेत त्या गावांमध्ये देवराई आहे, तिथून आपल्या नद्यांचा उगम झालेला आपल्याला दिसतो. हा जो देवराईचा भाग आहे इथून आपण आपल्या नदीचा उगम दाखवलेला आहे. गावातील ही मुख्य नदी आहे तिचा आपण उगम दाखवलेला आहे याच्यामध्ये आणि त्या नदीच्या उगम झाल्याच्यानंतर जेव्हा ती नदी गावामध्ये येते त्यावेळेला आपण त्याच्यावर विविध बंधारे दाखवलेले आहेत. आता आपण पाहत आहात ते जो पाणलोट क्षेत्र आहे, पाणलोट क्षेत्रामधील जे नाले असतात, मुख्य नाला सोडून जे उपनाले असतात त्या उपनाल्यावरती आपण विविध प्रकारच्या पाणलोटच्या पाणी अडवण्याच्या पद्धती असतात त्याच्या ॲक्टिव्हिटी आपण तिथे टाकत असतो. त्याच्यामध्ये पहिला बघाल तो जो लाकडी बांध घातलेला आहे त्याला तात्पुरता बंधारा म्हणतात. तो त्याचा साठी बंधारा म्हणूनही त्याचा मासे पकडण्यासाठी वापर चांगल्या प्रमाणामध्ये करत असतात. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला जर का आपण इकडे बघितलं तर इकडं अनगड दगडी बांध आहेत. अनगड दगडी बांध ह्याचं काम मुख्य जो नदी नाल्यावरती जो आलेला गाळ असतो तो अडवण्यासाठी, त्याचा काडी कचरा असेल तो अडवण्यासाठी त्याचा वापर केला जातो.
ज्या काही पडक दग पडीक दगडी असतात त्या रानावनात आपल्याला मिळतात, त्याचा वापर करून आपण हा अनगड दगडी बांध इथं बांधतो आणि त्याचा मुख्यतः पाण्याचा प्रवाह कमी करणे तसेच मातीची जी धूप होते ते कमी करण्यासाठी आपण त्याचा वापर केला जातो. त्याला माती नाला बांध बोलतात. जिथं पाण्याचा ओघ कमी असेल आणि जिथं पाणी साठून राहील अशा ठिकाणी हा माती नाला बांध बा बांधला जातो आणि माती नाल्या बांधाचा मुख्यत्वे करून उपयोग हा पाणी अडवण्यासाठी व पाणी जिरवण्यासाठी होतो. करून सगळ्यात आपलं जास्तीत जास्त कोकणामध्ये बहुतांशी डोंगरामध्ये काही चर मारले जातात. ते हे तुमच्यासमोर जे दिसतात त्याला आपण सलग समतल चर बोलतो, काही ठिकाणी याला खंडित चरही बोलतात. कारण याच्यामध्ये कसं असतं की ज्या वेळेला ज्या एका पावसाच्या सरीमध्ये जेवढं पाणी याच्यामध्ये साचल एका सरीमध्ये तेवढं पाणी जर का आपण पाचशे ते सातशे जर का सऱ्या मारल्या तर तेवढं पाणी आपल्या जमिनीमध्ये मुरतं आणि जमिनीमध्ये मुरलं तर ज्या हवेच्या पोकळ्या असतात त्या पाण्याने पूर्णपणे भरल्या जातात आणि त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. जमिनीमध्ये पाणी चांगल्या प्र पद्धतीने मुरले जाते. त्याला जाळीचा बंधारा आम्ही दाखवलेला आहे. सिमेंट बांधाऱ्याच्या वरती जाळीचा बांधारा किंवा अनगड दगडी बांध आपण जर का बांधले तर सिमेंट बांधाऱ्याचं लाईफ जास्त वाढतं. जो येणारा गाळ असेल किंवा जो येणारा काडी कचरा असेल तो पहिला त्या बांधाऱ्यामध्ये अडकला जातो. त्यामुळे बहुतांशी कोकणामध्ये जर का बघितलं आपण तर सिमेंट बांधारा हा जास्त काळ टिकण्याचं कारण असं ते म्हणजे जाळीचा बांधारा. आणि हा जो आपण खाली बघताय आता त्याला सिमेंट बांधारा बोलतात. सिमेंट बांधारा बहुतांशी पाण्याची पातळी त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने टिकून राहते आणि पाण्याचा साठा त्याच्यामध्ये चांगला होतो. तो पाण्याचा साठा जमिनीमध्ये पाणी मुरण्यास त्याचा चांगला मदत होते. तसेच ज्या वेळेला रब्बी सीझनमध्ये भाजीपाल्यासाठी पण त्याचा चांगला वापर होतो. जे भाजीपाला करायचा असेल किंवा इतर पीक आपल्याला घ्यायचे असतील तर त्याचा चांगला फायदा त्याच्यामध्ये दिसून येतो. आता आपण पाहतोय त्याला वळण बंधारा म्हणतात. ह्या वळण बंधाऱ्याचा मुख्य करून उपयोग काय असतो की ज्या वेळेला पाऊस जातो त्यावेळेला मध्ये जो तुम्हाला गॅप दिसते त्याच्यामध्ये मातीने आणि एखादं पोती वगैरे असेल त्याने तो गॅप भरली जाते आणि ते पाणी संपूर्णपणे शेतीकडे वळवले जाते. आपला जो बाजूला हा बांध दिसतोय त्या बांधाद्वारे पाणी जे असेल ते शेतीकडे वळवले जाते. म्हणजे तुम्हाला बिना खर्चाचं पाणी नी संपूर्ण शेती करता येते. जो पाहतोय तो कोल्हापुरी टाईप त्याला बंधारा बोलतात. याच्यामध्ये काय करतात की याच्यामध्ये लोखंड्या पट्ट्या असतात. ज्या वेळेला आपल्याला पावसाळ्यामध्ये हे संपूर्ण काढले जाते आणि त्यातून पाणी सोडले जाते जेणेकरून जो काही गाळ असेल तो निघून जाईल. परंतु ज्या वेळेला आपल्याला पाणी साचवायचं असेल त्यावेळेला त्याच्यामध्ये पट्ट्या टाकून पाणी अडवले जाते व त्याच्यावर चांगल्या पद्धतीने शेती केली जाते. आपण पाहिलं तर कोकणातील बहुतांशी तरुण हा दहावी किंवा बारावी झाल्याच्यानंतर आपलं घर सोडून मुंबई, पुणे, गुजरात अशा ठिकाणी वास्तव्यास जातो किंवा कामा कामासाठी जातो. परंतु आपल्या कोकणातील जे काही ग्रामस्थ असतील, सरपंच असतील किंवा शासन असेल यांनी अशा पद्धतीनं जर का त्यांना पाणलोटच्या ॲक्टिव्हिटी किंवा विविध योजनांचं एकत्रित संक संकलन करून गावामध्ये विविध योजना उभारल्या तर नक्कीच चांगला याचा फायदा होऊ शकतो.
जर का आपण आपल्या गावामध्ये बंधारे उभे केले तर बंधारे केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये होणारी जी शेती आहे, विविध प्रकारची शेती, त्याच्यामध्ये भाजीपाला लागवड असेल, फुलशेती असेल किंवा इतर फळबाग लागवड असेल किंवा फळशेती असेल, यांचा जर का आपण वापर केला आणि गावातल्या तरुणांनी जर का इथं शेती केली तर त्यांना नक्कीच त्याचा फायदा मिळू शकतो. सणांना येणारी फुलं असेल, भाजीपाला असेल, दूध असेल किंवा तांदूळ असेल, गहू असेल, काही हल्ली भाकरीला पीठ लागलं तरी तांदूळ येतो ते कर्नाटकवरनं येतो, दूध येतं ते कोल्हापूरवरनं येतं, भाजीपाला येतो तो पुण्यावरनं येतो. मग आग मग आपल्या कोकणातल्या तरुणांनी या गोष्टी का करू नयेत? तर त्यांनी जर का शेती चांगल्या पद्धतीने केली, शेतीमध्ये विविध प्रयोग केले तर नक्कीच त्यांचा फायदा त्याच गावाला होणार आहे, कारण गावातला पैसा गावातच राहणार आहे. आत्ता ज्या आपण बाहेरनं गोष्टी खरेदी करतोय तोच आपल्या कोकणातला सर्व पैसा आपल्या कोकणाच्या बाहेर चाललेला आहे. तरुणांनी नक्कीच याचा आदर्श घ्यावा आणि आपला कोकणातला पैसा कसा कोकणात राहील यासाठी चांगल्या चांगली शेती करून आणि आपली गाव प्रगत करावं. शेती करतो, परंतु बहुतांशी मला असं जाणवलं आहे की कोकणातला तरुण किंवा जे वयस्कर मंडळ असतात ते म्हणतात आम्ही शेती करू, परंतु शेती केल्याच्यानंतर आमच्या मालाला हमीभाव मिळत नाही. ज्या वेळेला मार्केटमध्ये रेट कमी असेल त्यावेळेला आपला जर का माल विकला गेला नाही तर आपण सा बाजूलाच एक प्रक्रिया युनिट तयार केलेलं आहे. फळझाड लागवड अस लागवड असेल, फुलशेती असेल किंवा इतर कोणत्या ग रा रानटी वनस्पती असेल की जे आंबा, काजू, फणस असेल, जांभूळ असेल, करवंद असेल, ज्या काही रानटी वनस्पती आपल्याकडनं मिळतात त्यांच्यावर इथं प्रक्रिया युनिटमध्ये आपण प्रोसेसिंग करून एक आपल्या कोकणाचा ब्रँड तयार करू शकतो. कोकणाचा ब्रँड म्हणजे हल्ली जर का बघायला गेलो तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कणकवली अशा ठिकाणी चांगले तरुण याच्यामध्ये उतरलेले आहेत. अजूनही जर का आपल्यासारख्या चांगल्या शिकल्या तरुणांनी याच्याकडे जर का वळाले तर नक्कीच आपला कोकणाचा विकास झाल्याशिवाय राहणार ना. सर्वात मोठा महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं गाव. आपलं गाव जर का चांगले असेल, गावातली मंडळी जर का चांगली असेल, गावामध्ये ज्या आपल्याला मिळणाऱ्या सोयी सुविधा जर का चांगल्या असतील तर नक्कीच आपलं गाव आदर्श गाव म्हणून अख्ख्या जगभरात प्रसिद्ध होतं. उत्पादित केलेल्या मालाची विक्री करण्यासाठी आपण आपल्या गावामध्ये एक केंद्र उभं केलेलं आहे की जो ज्या आपल्या गावामध्ये जे काही मटेरियल तयार होईल, जे काही प्रक्रिया केलेलं खाद्यपदार्थ असतील, जे काही तयार होतील ते त्या उत्पादित केल्याची मा मालाची विक्री तयार करण्यासाठी आपण इथं एक केंद्र उभं केलेलं आहे. आता आपण बघताय ती आम्ही ग्रामपंचायत कार्यालय दाखवलेलं आहे, जे जी गावाच्या वेशीवरच आहे, जेणेकरून जी काही बाहेरची मंडळ येतील ते गावामध्ये इतर कुठेही न जाता डायरेक्ट ग्रामपंचायतीमध्ये येतील. ग्रामपंचायतीमध्ये आल्याच्यानंतर त्यांना गावाची इत्थंभूत माहिती मिळेल. तसेच गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये आपण तलाठी कार्यालय तिथे दाखवलेलं आहे. तसेच जर का त्याच्या खालच्या साईडला बघितलं आपण तर एक सी एस सी केंद्र उभं केलेलं आहे. आजच्या आपल्या गावातल्या तरुणांना, बहुतांशी तरुण असू दे, वयस्कर असू दे, महिला असू दे किंवा तरुणी असू दे, यांना सर्वांना आपल्याला दाखले काढण्यासाठी शहराच्या ठिकाणी यावं लागतं. त्यासाठी वेळ पैसा खूप खर्च होतो, पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जातो. त्यासाठी आम्ही गावामध्ये एक ग्रामपंचायत दाखवलं आहे. त्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सर्व सोयीसुविधा एका ठिकाणी दाखवलेल्या आहेत.
शेती ही आपल्या पावसावर अवलंबून असते. तसेच बहुतांशी शेतकरी, सर्व शेतकरी आपली शेतीचा विमा काढत असतात. आपण आपल्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या मागे एक पर्जन्यमापक केंद्र उभं केलेलं आहे, जेणेकरून गावामध्ये किती मिलीमीटर पाऊस पडला आहे हे आपल्याला या पर्जन्यमापकामधून समजेल. गावामध्ये लहान मुलांसाठी आपण एक सुसज्ज अशी अंगणवाडी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर जर का अंगणवाडीच्या जरा पुढे गेलात तर तिथंच आपण पुढे आपला एक चांगला असा गावामध्ये दुग्ध व्यवसाय दूध संकलन केंद्र दाखवलेलं आहे की ज्या दूध संकलन केंद्राच्या आधारे आपल्या गावामध्ये जो काही दुधाचा साठा होईल तो आपल्याला शहराच्या ठिकाणी जाता देता येईल किंवा त्याच्यावर काही प्रक्रिया युनिट आपल्याला करता येतील. तसेच त्याच्या बाजूला बघितली तर आपण तिथं विहीर दाखवलेली आहे की आपल्या गावामध्ये विहीर ही पूर्वजांनीच आपल्या बांधलेली आहे, तरी पण गावाला पाणी पुरवठा होणारा जो सोर्स आहे तिथं आपण नैसर्गिक स्रोतातून पाणी पुरवठा असं एक स्प्रिंग डेव्हलपमेंट याच्या अंतर्गत दाखवलेलं आहे. राबवल्याच्या नंतर ज्या वेळेला गावामध्ये जे डोंगर असतात त्या डोंगरांमध्ये ज्या वेळेला झरे आपले चालू होतात, झरे चालू झाल्याच्या नंतर नैसर्गिक पद्धतीनं तिथे याच्यावरती बांध घालून नैसर्गिक पद्धतीनं ज्या वेळेला आपण एका टाकीमध्ये पाणी आणतो आणि ते पाणी वर्षाच्या बारा महिने तुमच्या गावाला पुरेल असं आपण त्याच्यामध्ये व्यवस्था करून दाखवलेली आहे. गावामध्ये देखरेखीसाठी आपण सी सी टी व्ही कॅमेरे विविध ठिकाणी लावलेले आहेत. आपण जर का बघितलं आता आपल्या कोकणामध्ये स्पर्धा परीक्षेबाबत आपल्या कोकणामध्ये मार्गदर्शन होत नाही, म्हणून आपण आपण काय दा काय दाखवलं आहे की आपल्या गावामध्ये जो एक अभ्यासिका अद्ययावत एक अभ्यासिका कक्ष उभा केलेला आहे, ज्याच्यामध्ये सर्व स्पर्धा परीक्षेची जी काही पुस्तकं असतात ती आपण तिथे अवेलेबल केलेली आहेत आणि एक स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन आपण तिथं केंद्र त्या आपल्या गावच्या ठिकाणी उभं केलेलं आहे. ग्रामसंघ कार्यालय, आता एवढं सगळं गावाचा आपल्याला कारभार जास्त बघायचा असेल, बहुतांशी याच्यामध्ये शेतकरी असतात आणि आपल्याला जर का विविध गट आपण यासाठी तयार केलेले आहेत. रानातना जे काय औषधं वनस्पती असतील, फळझाडे फळझाडे असतील, भाजीपाला गट असेल, प्रक्रिया युनिट असेल, विविध गट यांना एकत्र करण्याचं काम आपलं ग्रामसंघ करतं. तसेच गावामधील जे महिला बचत गट आहेत, जे तरुण वर्ग आहेत, त्यांना त्यांचा एकत्रितपणे माहिती ठेवण्याचं काम हे ग्रामसंघ कार्यालय करतं. वयस्कर व्यक्ती आहेत किंवा ज्यांना शेती करता येत नसेल अशांसाठी आपण परसबागेतील कुक्कुटपालन इथं दाखवलेलं आहे. तसेच जर का आपण पुढे गेलं तर इथं बंदिस्त शेळीपालन, दुग्ध व्यवसाय तसेच मेंढीपालन इथं आपण दाखवलेलं आहे की जेणेकरून जी गावातील जनावरं असतील ती इतर इतरांच्या शेतीमध्ये जाऊन त्यांचं नुकसान करू नयेत यासाठी आपण इथं बंदिस्त दुग्ध व्यवसाय, शेळीपालन व मेंढीपालन दाखवलेलं आहे. गावामध्ये आपण सुसज्ज अशी शाळा दाखवलेली आहे. आपलं गाव कसं असावं याबाबत आम्ही आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. आणि नक्कीच जे काही गाव असतील, महाड असेल, महाडच्या आजूबाजूची जी काही गावं असतील त्या गावातल्या सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा इतर कार्यालयाचे जे काही कर्मचारी असतील, तसेच विविध शेतकरी, जे आपण एल ई डी बघताय रस्त्याला, संपूर्ण गाव हे आमचं झिरो जे म्हणतो ना आपण लाईट बिल याच्यावरती चालतं आहे. आता हे जे बघताय जे स्ट्रीट लॅम्प आहेत, जे सौर दिवे आहेत, ते आपण पूर्णपणे सोलरवर तयार केलेले आहेत. तसेच गावातील प्रत्येक घरावरती, ग्राम प शासकीय कार्यालय असू दे किंवा तुमची वैयक्तिक घरं असू दे, प्रत्येकाच्या घरावरती आपण सोलर लॅम्प किंवा सौर दिवे याच्यावर चालणाऱ्या, सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सर्व वस्तू या गावामध्ये दाखवल्या आहेत. देखावा तयार करण्यासाठी काकरतळ्याचे तरुण उत्साही मंडळाचे जे काही लहानापासून मोठ्यापर्यंत जेवढे काही सर्व कार्यकर्ते होतील होते तेवढे सर्व कार्यकर्त्यांनी ज्या त्याच्या ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याला जमल तसा वेळ काढून ज्याच्याकडे जी कला आहे त्या कलेचा वापर करून त्यांनी हा देखावा आपल्यासमोर सादर केला आहे. आणि हा देखावा पाहण्यासाठी आत्तापर्यंत खूप दुरून दुरून लोक आले होते आणि खूप जणांनी हा देखावा आत्तापर्यंत पाहिला आहे. आपल्यालाही अजूनही थोडाफार वेळ असेल तर नक्कीच वेळात वेळ काढून आमचा देखावा पाहायला नक्की या. हा जो आपण आदर्श गाव देखावा पाहताय दोन हजार पंचवीस या वर्षी या देखाव्याला सकल मराठा सेवाभावी संस्था यांना यांना यावर्षी द यांच्याकडून या आम्हाला यावर्षी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. तसेच मागील जो आम्ही देखावा केला होता रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्या देखाव्याला आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. तसेच मागील मागील वर्षी पण सकल सेवाभावी संस्थेमार्फत आमचा यथोचित असा सन्मान करण्यात आला होता.
मंगल मूर्ती मोरया.
काकासाहेबच्या सुखकर्त्याचा.
विजय असो.